तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत राशन कार्डचा ऑनलाईन असलेला 12 अंकी नंबर आपण कसं काढू शकता. मित्रांनो, काय होतं, बऱ्याच वेळा आपल्याकडे राशन कार्डचा 12 अंकी नंबर असतो, सर्वांकडेच असतो, परंतु मित्रांनो वेळेवर आपल्याला भेटत नाही. जसं की मित्रांनो आपल्याला खूप वेळा ह्या 12 अंकी राशन कार्डच्या नंबरची गरज पडते. जसं की मित्रांनो आपल्याला जन आरोग्य योजनेचा लाभ घ्यायचा असेल कुठे दवाखान्यामध्ये, किंवा मित्रांनो आपल्याला आयुष्यमान कार्ड भारत कार्ड बनवायचं असेल तेव्हासुद्धा आपल्याला राशन कार्डचा 12 अंकी नंबर लागतो. किंवा मित्रांनो आपल्याला उज्ज्वला योजनेसाठी सुद्धा अप्लाय करायचं असेल, आवेदन करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा मित्रांनो आपल्याला राशन कार्डचा 12 अंकी नंबर लागतो, परंतु मित्रांनो आपल्याकडे वेळेवर भेटत नाही. तर तेच मित्रांनो आपण आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की आपण मोबाईलच्या माध्यमातून एका मिनिटामध्ये कसं राशन कार्डचा नंबर काढू शकतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला प्ले स्टोअरला यायचं आहे. प्ले स्टोअरवरती मित्रांनो तुम्हाला असं मेरा राशन सर्च करायचं आहे. याप्रमाणे मित्रांनो तुम्हाला ॲप पाहायला मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे एक इन्स्टॉलचा ऑप्शन पाहायला मिळेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲपला मित्रांनो तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मित्रांनो आता ही प्रोसेस दाखवताना मी तुम्हाला 2, 3, 4 मिनटं लागू शकतात, परंतु तुम्हाला एकदा हे माहीत झालं तर तुम्ही मित्रांनो एका मिनिटामध्ये तुमच्या राशन कार्डचा 12 अंकी नंबर काढू शकता. तर मित्रांनो ॲप इन्स्टॉल केल्यानंतर इथं ओपनच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे ॲपला ओपन करून घ्यायचं आहे. इथे मित्रांनो आता ॲप तुम्हाला परमिशन मागेल, तुम्हाला मित्रांनो इथं व्हाईल युजिंग ॲप या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. काही परमिशन्स मागतं मित्रांनो ॲप पहिल्यांदा. आता मित्रांनो या प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. तुम्हाला जर याची भाषा चेंज करायची असेल तर मित्रांनो इथं 3 डॉटवरती क्लिक करायचं. इथं भरपूर अशा भाषा दिलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या मनपसंतीची भाषा इथे सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो इथं मी आता इंग्लिश सिलेक्ट करतो. आता मित्रांनो तुम्हाला इथे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नो your entitlement. आता मित्रांनो इथे तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळतील, राशन कार्ड नंबर आणि आधार नंबर. आता मित्रांनो आपल्याकडे राशन कार्ड नंबर नाही आहे, आपल्याला तेच शोधायचं आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला आता इथं आधार नंबरवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो तुमच्या घरातील जे सदस्य आहेत त्यापैकी मित्रांनो कोणाचाही तुम्ही इथं आधार नंबर टाकू शकता. ज्या पण लोकांचे आधार इथं सीड केलेले असतील त्यापैकी कोणाचाही तुम्ही आधार नंबर इथे टाकू शकता. सिक्युरिटीसाठी मी इथं ब्लर करत आहे मित्रांनो, आणि इथं सबमिट बटन जे दिसतंय मित्रांनो खाली, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. थोडंसं प्रोसेसिंग होईल मित्रांनो, आणि इथे तुम्हाला पाहायला मिळेल तुमचं स्टेट कुठलं आहे, तुमचं डिस्ट्रिक्ट कोणता आहे, तुमची स्कीम कोणती सुरू आहे आणि तुमच्या कार्डचा नंबर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता. कार्ड नंबर समोर मित्रांनो तुम्हाला इथे कार्डचा नंबर पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मित्रांनो तुमचा FPS ID काय आहे तो सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. अलोकेशन मंथ असतो मित्रांनो, म्हणजे तुम्ही कोणत्या महिन्यामध्ये राशन घेतलं आहे ते इथं दिसतं, आणि तुम्हाला याच्यामध्ये मित्रांनो गहू आणि तांदूळ किती मिळाले ते सुद्धा इथे पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही कार्ड नंबर इथे बघू शकता. 12 अंकाचा जो कार्ड नंबर असतो तुमचा राशन कार्ड नंबर ऑनलाईनचा, तो मित्रांनो तुम्ही आता अशा प्रकारे एका मिनिटामध्ये काढू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती आपल्या पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.